केंद्रीय मंत्री Amit Shah यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या अवमानकारक वक्तव्याच्या निषेधार्थ निपाणी दलित क्रांती सेनेच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ दलित समाजापुरतंच कार्य न करता सर्वांसाठी कार्य केलंय. त्यांचं हे योगदान भारतीयांनी विसरून चालणार नाही, असं प्रतिपादन दलित क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष अशोक कुमार असोले यांनी केलंय. मंत्री Amit Shah यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी निषेध मोर्चा काढून तहसीलदार कार्यालयाला निवेदन देताना ते बोलत होते. निषेध मोर्चात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी उत्तम वाळके, संदीप सूर्यवंशी, हरिविश्वास माळी, संभाजी मुगळे, जीवन कांबळे, प्रकाश हेगडे, सचिन शिंदे आदी उपस्थित होते. Live मराठीसाठी निपाणीहून सातापा कांबळे.